श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व चार्ल्स ग्रुप चेन्नई यांच्या संयुक्त विद्यमान श्री साईबाबा संस्थान इथं कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकलचं वाटप दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी श्री साईबाबा हॉस्पिटल इथं श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी यांना सायकली उपलब्ध करून दिल्याबद्दल Charles group Chennai managing director Josh Charles Martin व प्रभुनयन फाउंडेशन अध्यक्ष आनंद मवानी यांनी आभार व्यक्त केले.
आज शिर्डीमध्ये विकलांग लोकांना व्हीलचेअर वाटायचं जे काम एम एन सी कंपनीने जे केलं, संस्थांनी त्याच्यात पुढाकार करून मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जे होते ते सुद्धा आले होते, त्यांच्या हस्ते सुद्धा सायकल वितरण झालेलं होतं. याच्यात इगतपुरीहून साई सेवा समिती यांनी लय पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम एक नंबर राबवला या शिर्डीमध्ये. मी आभारी आहे की यांनी हे पुढाकार करून हे काम केलं, हे मनसुक्त मी आभारी आहे त्यांचा. मवानी साहेबांनी याच्यात एक भाग घेऊन चेअरमॅन साहेबांना सांगून इथं व्हीलचेअर जे पाठवले त्याच्यातसुद्धा मी त्यांचासुद्धा आभारी आहे. आणि असे भरपूर कार्यक्रम आपण पुढं करत राहू आणि मवानी साहेबांना आम्ही सांगत राहू वेळोवेळी काय लागलं तर संस्थांतर्फे काय लागलं संस्थांना त्याच्यातर्फे आम्ही भरपूर कार्यक्रम राबवू. अजून साईराम सगळ्या भक्तांना नम्र विनंती, पुढाकार घ्या.
श्री सद्गुरू साईनाथ महाराज शिर्डी साईबाबा संस्थान येथील कर्मचारी, अपंग कर्मचारी यांच्यासाठी चार ग्रुप चेन्नई, प्रभू नयन फाउंडेशन मुंबई यांच्यातर्फे अ, सायकल वाटप करण्यात आलेले आहे. आणि हा फार मोठा अ, त्यांनी अ, चांगला हेतू डोळ्यापुढे ठेवून अ, शिर्डीतील या अपंग अ, कर्मचाऱ्यांसाठी सेवाभावी आणि त्यांच्या चार्ल्स ग्रुपच्या मार्फत व फाउंडेशन अ, मुंबई यांच्या मार्फत अ, ही सेवा दिलेली आहे. तरी आम्ही त्यांचे शतशः आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
अशाच प्रकारच्या अन्य संस्थांनी पुढे येऊन इथल्या विविध उपक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवावा असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी चार्ल्स ग्रुप मुंबई विभागाचे प्रसाद मौर्य व श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, अधिसेविका मंदा थोरात, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, store manager Sheetal Kathale, biomedical waste management विभागाचे सचिन टिळकेर यांच्यासह कपिल बालोटे, सुरेंद्रकुमार पांडे तसंच श्री साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केलं, तर आभार उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी मानले. यावेळी श्री साई सहाय्य समितीचे इगतपुरीचे प्रसाद अण्णा अय्यर, अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर, नितीन चांदवडकर, प्रवीण भटाटे, निखिल करपे, समाधान कातळे, गणपत खातळे, अनिल लोचानी आदी उपस्थित होते. नितीन चांदवडकर, news seven Marathi, Igatpuri.